नमस्कार मित्रांनो, गौरवी इन्फोटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना आनंदाची बातमी की मृदा व जलसंधारण विभागांतर्गत जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित एकूण 670 रिक्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध. सर्व पदांसाठी शैक्षणिक पात्रतेनुसार पात्र उमेदवारांनी मृदा व जलसंधारण विभागाचे संकेतस्थळ swcd.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने दिनांक 10 जानेवारी 2024 पर्यंत अर्ज करावायचा आहे. मित्रांनो, आपण त्या जलसंधारण अधिकारी या पदासाठी आवश्यक असणारे शैक्षणिक पात्रता, एकूण किती रिक्त पदे आहेत, वयोमर्यादा, फीस, निवड प्रक्रिया, नोकरीचे ठिकाण कुठे आहे, त्याची वेतन श्रेणी काय असणार आहे, परीक्षेचे स्वरूप, अर्ज करण्याची पद्धत, महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणते आहेत, तसेच सर्वसाधारण सूचना काय आहेत, हे सर्व आपण या आजच्या व्हिडिओमध्ये रीतसर स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. चला तर मग आता आपण सविस्तर व्हिडिओकडे वळूया. आता आपण पदनाम पाहूया. पदनाम हे जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित. जलसंधारण अधिकारी गट ब या पदासाठी आपण आता वेतन श्रेणी पाहूया. वेतन श्रेणी जी आहे ती 41,800 ते 1,32,300 आहे. ही वेतन श्रेणी जी आहे ती सातव्या वेतन आयोगानुसार असणार आहे. शैक्षणिक पात्रता पाहूया. 3 वर्षे कालावधीची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदविका परीक्षा उत्तीर्ण केली असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. तसेच तुम्ही जर डिग्री इन civil engineering म्हणजे तुम्ही जर पदवी परीक्षा उत्तीर्ण केली असेल तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आवश्यक असणारी वयोमर्यादा पाहूया. मित्रांनो, तुम्ही या पदासाठी अर्ज करण्यासाठी किमान तुमचे वय हे 19 वर्ष असणे आवश्यक आहे आणि कमाल वर्ष वय हे 38 वर्ष असणे आवश्यक आहे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी 43 वर्षापेक्षा वय जास्त असू नये. दिव्यांग उमेदवारासाठी वयोमर्यादा ही 45 वयापर्यंत असावी. पात्र खेळाडूसाठी वयोमर्यादा ही 43 वर्षापर्यंत असावी. अनाथ उमेदवार हे सुद्धा 43 वयापर्यंत वयोमर्यादा त्यांची असावी. शासन निर्णय 3/3/2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार तुम्हाला तुमच्या वयोमर्यादामध्ये 2 वर्ष शिथिलता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता आपण जलसंधारण अधिकारी या पदासाठी निवड प्रक्रिया कशी असणार आहे ते पाहूया. ही जी आहे ती ऑनलाईन परीक्षेत मिळवलेल्या गुणानुसार होणार आहे. ऑनलाईन परीक्षा ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असून ती मराठी किंवा इंग्रजी या माध्यमातून घेतली जाणार आहे. गुणवत्ता यादीमध्ये तुमचे नाव अंतर्भूत होण्यासाठी किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. मित्रांनो, ही परीक्षा ही नकारात्मक गुणपद्धतीने असल्यामुळे प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी एक चतुर्थांश गुण वजा करण्यात येणार आहे. आता आपण परीक्षा शुल्क पाहूया. खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फीस असून मागासवर्गीय, अनाथ, इतर प्रवर्गासाठी 900 रुपये फीस असून ही फीस जी आहे ती नॉन रिफंडेबल असणार आहे. आता आपण आवश्यक कागदपत्रे पाहूया. SSC अथवा तत्सम शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाबाबतचा पुरावा, वैध नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, खेळाडू आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र इत्यादी सर्व घटक हे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज हा 10 जानेवारी 2024 पर्यंत करावायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, नोकरी भरतीच्या व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या गौरव इन्फोटेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.